रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज 395वी जयंती आहे आणि ही जयंती जी आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केल्या जात आहे. त्याचाच भाग म्हणून आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील शिवछत्राच्या या ग्राउंडवरती आपण या ठिकाणी जर पाहिलं, आमदार विलासबापू भुमरे प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी तब्बल 10,000 बिस्किटांच्या पुड्यांपासून जर पाहिलं तर बिस्किटांपासून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य दिव्य प्रतिमा जी आहे या ठिकाणी एक चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर जय शिवराय असं त्याला लिहित या ठिकाणी जर पाहिलं तर तब्बल 10,000 जे बिस्किटांपासून ही प्रतिमा या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. हे जर पण आयोजक जर पाहिलं तर जयकिशन कांबळे आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. भाऊ, काय सांगाल, ही संकल्पना कशी आली आणि आपण पाहिलं तर याला किती वेळ लागला, किती बनवण्यासाठी या ठिकाणी?
यामध्ये मुळात ही संकल्पना येण्याचं कारण असं आहे की मी प्रत्येक वर्षी प्रत्येक महापुरुषाची जयंती असेल ती आगळ्या वेगळ्या पद्धतीने या मराठवाड्यामध्ये नाही महाराष्ट्रात नव्हे अशा पद्धतीने मला साजरे करण्याचं एक माझी स्वतःची संकल्पना असते. आणि विशेष म्हणजे यातनं एक मेसेज जायला पाहिजे की येणारा जो काही नवतरुण महिला कार्यकर्ते विद्यार्थी जे लोक असतील त्याला पाहिजे का एक आगळं वेगळं अभिवादन यांना या जिल्ह्यामध्ये होतोय आणि या जिल्ह्यातनं मराठवाड्यात महाराष्ट्रात मेसेज पोहोचतोय की बाबा काहीतरी शिवरायांचं अभिवादन संभाजीनगर या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने काहीतरी करण्यात आलं. आणि विशेष म्हणजे आपण 6 डिसेंबरला सुद्धा बघितलं होतं, क्रांती चौक या ठिकाणी आपण तांदळापासून बाबासाहेबांची प्रतिमा तयार केली होती. त्यावेळी ते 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 तांदूळ आपण डोनेट केले गोरगरीब विद्यार्थ्यांना आणि सिद्धार्थ गार्डनमध्ये. यावेळी आपण जे बिस्किट केले यामध्ये सर्वात पहिले महाराजांना अभिवादन झालं. शिवजन्मोत्सव आपल्याला जो साजरा करतो होता मोठ्या जल्लोषात तो उत्सव साजरा झाला. आणि तिसरी गोष्ट, हे बिस्किट आता सर्व डोनट विलास बापू घुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी व अनाथ आश्रममध्ये होईल. हा कार्यक्रम विलास बापू घुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवण्यात आला आणि हा खरंच खूप मला येणारे जे काही लोक भेटले त्यांना अति कौतुक आणि आनंद वाटला याबद्दल. आणि खरंच खूप आगळा वेगळा कार्यक्रम असा आपल्या या संभाजीनगर शहरात घडलेला आहे, त्याबद्दल मलाही आनंद वाटतो आणि सर्वांना शिवजयंती शुभेच्छा देतो.
बरं, नेमकं याला किती परिश्रम घ्यावा लागले, किती जण या ठिकाणी तुम्ही सहभागी होतात, किती वेळ लागला असं एकंदरीत आणि खर्च किती आला नेमका याला अंदाजे?
खर्च तर याला बऱ्यापैकी लागला, कारण की कुठलंही काम करत असताना खर्च लागतो. याला पूर्णपणे 10,000 बिस्किट पुढे लागले. आणि याच्यामध्ये मला ही जी संकल्पना विलास बापू घुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आली, आयोजक मी स्वतःच होतो आणि जो कलाकार आहे आमचा चित्रकार कलाकार तो उद्देश पगडे पाटील, त्याचं ग्रीनिज बुकमध्ये नाव आहे. या पहिले त्यांनी औरंगाबादला आपल्याला जे बाबासाहेबांची प्रतिमा, जिजाऊंची प्रतिमा आणि आज छत्रपती शिवरायांची प्रतिमा ही त्यांनी साकारली. यापैकी बराच खर्च आणि बऱ्याच लोकांना यामध्ये आनंद वाटतोय. त्यांचा आनंद बघून मला स्वतःला एक आनंद वाटतोय, काहीतरी एक खरंच मी आगळा वेगळा काहीतरी उपक्रम करून आणि एक छत्रपती शिवरायांना एक जयंतीनिमित्त एक अभिवादन करून एक माझ्या मनाला समाधान भेटलं आणि अनेक लोकांना समाधान भेटलं.
बरं, आतापर्यंत कोणी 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 भेटी दिली या ठिकाणी, कोणी लोकप्रतिनिधी भेटी दिल्यात का?
आत्ताच सकाळी आदरणीय खासदार आपले जिल्ह्याचे संदीपानजी घुमरे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन केलं. महाआरती झाली शिवरायांची, त्यांनी भेट दिली. त्यानंतर आदरणीय प्रदीप जयस्वाल साहेब एक भेट द्यायला येत आहेत. त्याच्या अनुषंगाने अतुल सावे साहेब येऊन गेलेत, अनुराधाताई चव्हाण येऊन गेलेत. आत्ताच मुकुंदवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब येऊन गेले, CP साहेब सुद्धा येत आहेत. आणि विविध क्षेत्रातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, अधिकारी, मान्यवर सर्वच येत आहेत. पत्रकार बंधू येत आहेत, त्यांच्याकडनं कौतुक होलं जात आहे. त्याबद्दल एकदमच सर्वच कार्यकर्ते आणि विद्यार्थी, विशेष तरुण यांचा क्राऊड खूप वाढलेला आहे आजच्या काळात.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जर आगळ्या वेगळ्या पद्धतीनं जे आहे ते या ठिकाणी अभिवादन जे आहे तर जगसेन कांबळे आणि तसेच विलास बापू भुमरे प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराज यांना देण्यात आलेलं आहे. आणि जे या ठिकाणी बिस्किट ही अनाथ आश्रम असेल, मग घाटी रुग्णालय या ठिकाणी वाटल्या जाणार अशी देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.